नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी सुरेश भट यांची लोक ही गझल पाहणार आहोत. गझलेचं नाव आहे लोक. मला गाव जेव्हा दिसू लागले, मला गाव जेव्हा दिसू लागले, लुळे पाय माझे रुसू लागले, लुळे पाय माझे रुसू लागले. लपंडाव माझा तुझा संपला, लपंडाव माझा तुझा संपला, तुझे तेच माझे असू लागले, तुझे तेच माझे असू लागले. तुझ्या अंतरी कोणती वादळे, तुझ्या अंतरी कोणती वादळे, मला हेलकावे बसू लागले, मला हेलकावे बसू लागले. तुझी पाहता पाकळी पाकळी, तुझी पाहता पाकळी पाकळी, गडे पाहणेही फसू लागले, गडे पाहणेही फसू लागले. अशी ही कशी तीच ती उत्तरे, अशी ही कशी तीच ती उत्तरे, मला प्रश्न माझे हसू लागले, मला प्रश्न माझे हसू लागले. कुठे संपल्या रोजच्या यातना, कुठे संपल्या रोजच्या यातना, पुन्हा हे दिलासे डसू लागले, पुन्हा हे दिलासे डसू लागले. कसा मी रडू हे कसे लोकही, कसा मी रडू हे कसे लोकही, स्वतःचेच डोळे पुसू लागले, स्वतःचेच डोळे पुसू लागले, स्वतःचेच डोळे पुसू लागले. अशी ही कवी सुरेश भट यांची गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.